श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे पंचवीस मे आणि आज आपल्या स्वामीचा वाढदिवस आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर वाढदिवसाचं छोटंसं साजरा करणार आहोत आपण. काही मोठा अजिबात नाही आहे आणि मोठा का नाही आहे किंवा काय आहे तर तुम्हाला जसे बघा आता देवपूजा झाली आहे माझी आणि स्वामी जस्ट उठला, तर म्हटलं मग व्लॉगला सुरुवात करूया. तर सेलिब्रेशन असं मोठं अजिबात नाही, कारण त्यांना त्याला उन्हाळ्याचा प्रचंड त्रास होतोय, खूप गरम होतं आणि आपल्यासारख्या माणसाला त्रास होतो, त्याला किती होत असेल. आणि क्राऊड म्हटलं की तो खूप रडतो आणि आरोहीच्या बाबतीत पण असंच होतं, पण तरी पण आम्ही आरोहीचा वाढदिवस खूप मोठा केला होता. मावशी असं खूप मोठा केला होता आणि मग ती खूप रडली होती. म्हणजे मी मोस्टली तर मी हॉलच्या बाहेरच होती, मी आत गेलीच नाही असं म्हणायला हरकत नाही, त्यांनी इतका त्रास दिला. तर मग म्हणून मग आता छोट्या माझ्या मैत्रिणी आहेत, आरोहीच्या मैत्रिणी आहेत, त्यांच्यासोबतच साजरा करायचा आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, तर चला. तर सकाळी तुमच्यासोबत गप्पा मारल्या, त्याच्यानंतर डायरेक्ट आता संध्याकाळची वेळ झाली होती, सहा साडेसहा वाजले होते. कारण दिवसभर शूटिंग नाही झालं, कारण असं झालं होतं की आम्ही केंद्रात वगैरे गेलो आणि इत ऊन होतं तेवढं, मग ते बाळाला पकडू की कॅमेरा पकडू असं झालं होतं ना, म्हणून मग ते काही शूट नाही केलं. पण सुरुवातच म्हणजे तो उठला आणि त्याला आंघोळ वगैरे घातली, केंद्रात घेऊन गेलो आणि त्याला फार भारी वाटतं हे असं की कोणीतरी औक्षण करताय. आणि दुपारी सासूबाई पण आल्या होत्या, तर सासूबाईंनी त्याला खूप छान असं गिफ्ट आणलं. बघा त्याच्या पायात जे चांदीचे वाळे तुम्हाला दिसत आहे, वाळेच म्हणता ना, वाळेच म्हणता आमच्याकडे त्याला वाळे म्हणता, एक तांब्याचे असतात आणि चांदीचे असतात. तर आमच्या सासूबाईंना फार हौस होती, तर मी त्यांना नाहीच म्हणत होते की नका आणू, पण अर्थात त्यांचं पण नातू आहे, तर त्या बोलल्या मला जे आवडतं ते मी आणणार. मग त्या पण आल्या, मग त्यांनी पण औक्षण केलं. बट त्या कॅमेरासमोर यायला त्यांना you know लाज वाटते त्यांना, किंवा म्हणजे नाही म्हणतात त्या, मग मी पण त्यांना कधी फोर्स नाही करत. आणि इथे मी रामरक्षा म्हणत होती. आता हे वाढदिवस कसा साजरी करावा त्याच्यातला हा एक भाग आहे. सुरुवातीला याला फार भारी वाटलं की आई काहीतरी आपल्या जे टाकती डोक्यावर, तर त्या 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 अक्षता होत्या, तर त्या अक्षता टाकता टाकता रामरक्षा म्हणायचं असतं. आता हे तुम्हाला एका एकदा डिटेल व्हिडिओ करेल तेव्हा सांगेल. तर सुरुवातीला त्याने ते एन्जॉय केलं, पण नंतर मग तो रडायला लागला, चिडायला लागला की ही काय करते म्हणून. पण मग रामरक्षाच्या ओवीपर्यंत, म्हणजे जोपर्यंत ओवी आहे, म्हणजे रामरक्षाच्या नऊ ओव्यांपर्यंत म्हणायचं असतं आपल्याला, आणि त्याच्या नंतर ती फलश्रुती वगैरे असतं. तर बऱ्याच बायकांना कदाचित माहिती नसेल, पण आहे ती एक, तर मी ती तुम्हाला सांगेल कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे. तर इथे मी तेच करत होते आणि नंतर तो कंटाळा आला होता की ही असं सारखं सारखं काय करते आहे, म्हणून तो मला नाही म्हणत होता. पण मग झालं, मी त्याचं ऐकलं नाही, मला जे करायचं होतं ते मी केलं. तर हे सगळं करून झाल्यानंतर मग मैत्रिणी वगैरे यायला लागले आणि तो तुफान रडत होता. म्हणजे काल बड्डेच्या दिवशी पोरं जास्तच रडतात, तसा पण तो खूप ओरडतो आणि चिडचिड करतो. उन्हाळा त्याला सहन होत नाही, त्याला तो अजिबात सहन होत नाही, खूप गरम होतं त्याला. तर मग संध्याकाळी मैत्रिणी वगैरे आल्या आणि ही माझी मैत्रीण आहे आणि स्वामी ज्यांच्या हातात आहे त्या माझ्या नणंदबाई आहे. बऱ्याच वेळा तुम्ही त्यांना पाहिलं होतं आणि खूप दिवसानंतर त्या व्लॉगमध्ये आल्या. तर त्यांनी औक्षण वगैरे केलं आणि बाकीच्या मैत्रिणी म्हणजे फक्त अगदी दोन तीनच मैत्रिणी आल्या होत्या. त्याच्यातली एक नेहा आहे आपल्या गुरुपरिवारमधली, गुरुपरिवार यूट्यूब चॅनलमधली, म्हणजे खूप चांगली मैत्रीण आहे. त्याच्याबरोबर जया जिने व्हाईट ड्रेस घातला होता, तर तो पण माझाच होता, मी तो मधुश्री क्रिएशनमधून घेतला होता. सो ती बोलली की मला ते घालायला, तर मैत्रिणीमध्ये तेवढं चालतंच. तर तिला तो आवडला आणि तिने पहिल्यांदा माझ्याकडे काहीतरी मागितलं म्हणून मी दिला. आणि ही आहे आपली नेहा, जिला तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, जे तिच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आणि माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर या पद्धतीने मग त्याचं औक्षण वगैरे केलं आणि इथे पण तो तिथे तेवढाच चिडचिड करत होता. झालं असं की त्याला थोडासा पेढा खायला दिला तर गोड आवडतं म्हटल्यावर मग त्याला पण आवडलं म्हणून तो शांत बसला. आणि हा तो ड्रेस जो मी मधुश्री मधुश्री क्रिएशनमधून घेतला होता, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. खूप स्वस्त आणि खूप छान असे कपडे त्यांच्याकडनं मिळतात. स्पॉन्सर व्हिडिओ अजिबात नाही आहे, मी स्वतःच्या पैशाने त्यांच्याकडनं घेते. आणि आता बड्डेला घेतलेला पण ड्रेस मी घातला होता, त्यांचाच आहे, एकदम ब्रँडेड होत होता होता तो आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये भेटला. आणि ही माझी भाची आहे साईशा, जी मला आधीपासून फॉलो करतात त्यांना माहिती आहे, पण आता साईशा खूप मोठी झाली, म्हणजे आधी खूप छोटी होती व्हिडिओमध्ये, पण आता मोठी झाली. तर आरोही पण बसली होती आणि मग सगळ्यांनी औक्षण केलं. सगळ्या दीदी होत्या ज्या मोठ्या मोठ्या, त्या सगळ्यांनी त्यांचं त्याचं औक्षण केलं आणि त्यालाही छान वाटत होतं. आणि तेवढं त्याची चिडचिड पण वाढत होती की काय करून काही नाही असं त्याला झालं होतं. आणि मुलं पहिला वाढदिवस असला की चिडचिडच करतात आणि आरोहीचा आम्हाला खूप चांगला अनुभव आहे म्हणून आम्ही कुठलीच रिस्क घेतली नाही. म्हटलं ठीक आहे चला. तर आरोहीचं औक्षण झाल्यावर मग तिच्या बाकीच्या मैत्रिणींनी पण औक्षण वगैरे केलं आणि मग त्याच्यानंतर केक कट केला. केक खूप छान होता, I think boss baby असं नाव होतं. खूप मस्त केक होता. आणि मुलांना कसं असतं ना, केकचं अट्रॅक्शन असतं, म्हणजे केक कट नाही होत तर सगळेजण एक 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 उचलत होते, तर ते छान वाटतं सगळ्यांना, भारी वाटतं असं की बड्डे झाला आणि केक खायला मिळालं. आपल्या वेळेस पण असंच होतं बघा. तर <clears throat> इथे मी बसली, मयूर बोलले की तूच त्याला पकड, तो ऐकणार नाही, पण तो काही उठत नव्हता. आणि इथे जो आपला जो चाकू असतो बघा, जो लाकडाचा चाकू असतो बघा, असं बड्डे केकवर येतो, लाकडीच म्हणतायला यस, म्हणजे ज्या काय म्हणतो आईस्क्रीमच्या काडक्यांचा चाकू, तर त्याला मी म्हटलं स्वामी तो पकड, तर त्याला तो खेळायला हवा होता. तो केक कर कट करायला सुद्धा मागत नव्हता, तो रडत होता. त्याचं म्हणणं होतं की मला खेळायला देते, तर त्याच्यात पण तो रडत होता, त्याला जे पाहिजे ते त्याला देत नव्हती म्हणून. पण मग शेवटी मी त्याचा हात धरला आणि म्हटलं बाबा कर केक कट.
पटकन. Happy birthday. Happy To you.
बघितलं तुम्ही किती रडत होता. आणि थोडासा केक त्याला मी भरवला तेव्हा तो शांत बसला. आणि ते केकच्या पण वरती अशा ते बेबी बॉयचा जो फ्रेम होती ती त्याच्यासोबत दिली फोटो काढण्यासाठी. त्याने ती खाल्ली वगैरे काहीच नाही, थोडासाच केक त्याला भरवला. आणि हा ॲज युज्युअल जे बॉम्ब फोडले होते ते. आणि इथे नंतर तो खूप रडला, त्याचा बड्डेचा ड्रेस मला काढावा लागला. म्हटलं की ड्रेस काढूनच घेऊ आपण. आणि मग ड्रेस काढला, तो जरा शांत राहिला. आणि मग तोपर्यंत आम्ही फोटो वगैरे काढले आणि मग यांनीच बिचाऱ्यांनी आवरलं. मेनू होता पावभाजी आणि पावभाजी आणि आईस्क्रीम लाईक चोकोबार एवढंच होतं. आणि ही होती आमची पाव तळणारी आमची जया. आणि मुलींनी इथे जेवणं वगैरे केले. त्याच्यानंतर मग प्रत्येकाला चोकोबार दिला. आरोहीलाच तो द्यायचा होता, चोकोबार दिला. आणि बस असं छोटंसं सेलिब्रेशन होतं. आणि खरं तर याच्या चिडचिडीमुळे आणि याच्या त्रासामुळेच आम्हाला नको वाटतं. आणि आमचा वीरू आहे जो मोबाईल बघतो आहे, पण असं होतं ना की त्याच्यासोबत कोणीच खेळत नव्हतं बिचाऱ्यासोबत, म्हणून तो बघत होता. मोबाईल बघणं अतिशय वाईट आहे. आणि इथे मस्त आम्ही चोकोबार वगैरे सगळ्या. आता वाजले आहे बारा आणि स्वामी झोपला आहे म्हणून हळू बोलते. तर छोटासा बर्थडे सेलिब्रेशन होतं जे तुमच्यासोबत शेअर केलं. सगळ्यात आधी सगळ्यांची मी माफी मागते. माझ्या बऱ्याच मैत्रिणींना मी बोलवलं नाही, कारण ॲज युजल तुम्हाला बोलली मी की बड्डे काही मोठा करायचा नव्हता, पण एक आठवण असते आपली की नाही पहिला वाढदिवस केक कटिंग करणं या सगळ्या गोष्टी. तर त्यांना बोलवलं नाही म्हणून त्यांची जाहीर माफी मागते. दुसरी माझी फॅमिली, माझ्या मावशा, माझे मामा, माझे सगळे भाऊ, माझ्या सगळ्या बहिणी, तुम्हाला माहिती आहे पार्टी पेंडिंग आहे, काळजी करू नका. आणि त्या पार्टीपेक्षा तुम्ही असणं महत्त्वाचं होतं, पण आमचं असं काहीच मॅनेजमेंट नव्हतं. आणि अर्थात लोकं वाढले म्हणजे घरी तेवढं मोठं पाहिजे, तर म्हणून मग त्यांनाही बोलवलं नाही. पण मी सगळ्यांना खूप मिस केलं. सगळ्या म्हणजे दोन मावशा, एक माझा लाडाचा मामा, मामी, म्हणजे सगळे भाऊ, सगळ्या बहिणी, यश, पायल, डेफिनेटली मम्मी पप्पा. तर येस, सॉरी, दुसरा बड्डे जोरात करू आपण. सो त्यांची माफी मागते. आणि आणि काय बस एवढं. तुम्ही सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या माझ्या स्वामींना, आपल्या स्वामीला, तुमचा सगळ्यांचा आहे तो, तर आपल्या स्वामींना तुम्ही खूप शुभेच्छा दिल्या, तर thank you तुम्हा सगळ्यांचे. तो छोटासाच व्लॉग होता मैत्रिणींनो, जो तुमच्यासोबत शेअर करायचा. त्याला बड्डे गिफ्ट म्हणाल तर त्याच्या मावशीचं आणि आजीबाबांचं बड्डे गिफ्ट पेंडिंग आहे, तर ते मी तुम्हाला दाखवेल. आणि आत्ता त्याच्या आतून त्याला ड्रेस आणले, जयाने पण ड्रेस घेतला. त्याच्या मावशीने म्हणजे नेहाने खूप सुंदर असं ब्लँकेट आणले त्याला, खूप छान येते. आता त्याला मी ते टाकणार आहे धुवून वगैरे. आणि ते अजून एक टॉयज आहे, तो खूप सुंदर टॉयज आहे, तो मे बी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दिसेल तो. तरी असं पद्धतीने आणला आहे. चला आता मी पण झोपते, तो झोपले, मला लाईट ऑफ करायची, पण व्हिडिओचा एंड करायचा होता म्हणून मी थांबले. ठीक आहे, भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.